सर्वांना नमस्कार. आज आपणासमोर घेऊन येत आहे एक नवीन स्टोरी, जिचं नाव आहे चांद मातला. आणि या स्टोरीचा पहिला एपिसोड तुमच्यासमोर सादर करताना फार आनंद होत आहे. आणि ऋतुरंग ही स्टोरी संपलेली नाही, तर त्याचा पार्ट टू नक्कीच येणार आहे, त्यामुळे सध्या या स्टोरीचा आनंद घ्या. तर ही कथा आहे एकोणीसशे ऐंशीच्या दशकातली. देशात सुधारणेचे वारे वाहत होते. देशाचे पंतप्रधान, मंत्री, संत्री परदेशाचे दौरे करत होते. तिथली सुधारणा पाहत होते आणि तशी सुधारणा आपल्या देशात घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते. महात्मा गांधी म्हणायचे, खेड्याकडे चला, कारण भारतातली बहुतांश जनता खेड्यात राहते. खेडी सुधारली तर देश सुधारेल असं त्यांचं मत होतं. पण या सुधारणेची सुरुवात मात्र शहरापासून झाली. शहरं सुधारली आणि खेडी मागच राहिली. देशातील शहर सुधारणेची कास धरत होती, पण खेडेगाव मात्र अजूनही तशीच होती. अनिष्ट रूढी, प्रथा आणि गावगाड्यात पिचलेली अशी ही खेडी आणि या गावचा कारभार सांभाळणारे सरपंच, जमीनदार, सावकार आणि गावचे पाटील यांच्या अन्यायानं आणि अत्याचारानं गांजलेली जनता. सुधारण्याचं वारं वाहत असलं तरी सगळीकडेच ते पोहोचलेलं नव्हतं. शहरांमध्ये लाईटचा झगमगाट आणि चमचमाट असला तरी खेडेगावामध्ये अजूनही दिवाळीमध्ये सुद्धा अंधारच होता आणि रॉकेलची चिमणीच काय तो प्रकाश पाडायची. पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथा हे गावगाडे सांभाळत होते. शहरातली स्त्री मोटार चालवायला शिकली असली तरी खेडेगावातली बाई मात्र डोईवर पदर, चूल आणि मूल या पलीकडे अजून गेली नव्हती. गावाच्या वेशीपलीकडे तिचं अजून पाऊल पडलं नव्हतं. तर अशा काळातली ही कथा. चला तर मग सुरुवात करूया. ऋतू पावसाळा. ती पावसात भिजत त्याचा पुरेपूर आनंद घेत होती. अठरा वर्ष नुकतेच पूर्ण होऊन नुकतीच तारुण्यात पदार्पण केलेली ती आणि तिचं उफाड्याचं तारुण्य नजर लागावे असं होतं. पावसात भिजल्यामुळे तिचं पांढरं शुभ्र शरीर तजेलदार दिसत होतं. नुकतीच जुनी कात टाकलेल्या आणि नवीन कात पांघरलेल्या नागिनीसारखी सतेज दिसत होती ती. लक्ष मोती चूर होऊन मातीत मिसळावेत आणि त्याचं सोनं व्हावं असं रूप होतं तिचं. एकदम बत्तीस खणी लावण्याची खाण होती. तिनं तिचे भिजलेले केस मोकळे करून पावसाच्या पाण्यात आणखीनच भिजवून घेतले आणि त्या पावसात स्वतःवर प्रेम करत स्वतःलाच दोन्ही हातांनी मिठीत घेत होती. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पानं, पण डोळ्यात कायम राग आणि वागायला बोलायला एकदम खमकी आणि अशी ही चंद्रा. शृंगार आणि अंगार या दोन्हीचा सुंदर मिलाप म्हणजे चंद्रा. मग पावसात भिजत असताना अचानक कुणीतरी तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढून घेतलं आणि चंद्रा खूप शहारली आणि तिनं लाजून डोळे मिटून घेतले.
तो तिच्या समोर आला आणि त्यानं तिच्या हनुवटीला दोन बोटांनी पकडून वर उचलली आणि पावसात भिजून पांढरे झालेले तिचे नाजूक ओठ त्याला दिसले आणि ती मात्र डोळे बंद ठेवून त्याची हालचाल टिपत होती. मग तो स्वतःचे ओठ तिच्या ओठांवर ठेवणार आणि प्रीतीचं पहिलं चुंबन तिला मिळणार. इतक्यात चंद्रा, अगं ए चंद्रा, अशी तिच्या आईने हाक मारली आणि चंद्रा स्वप्नातून जागी झाली आणि तिचा हिरमोड झाला. आज पहाटे पहाटेपासूनच मेघराजानं बरसायला सुरुवात केली होती आणि गाफील होऊन रात्री झोपलेल्या सगळ्यांची तारांबळ उडाली होती आणि चंद्रा मात्र थंडगार वारा अंगावर घेऊन छान पांघरुणात झोपली होती आणि पावसात भिजत असलेलं स्वप्न बघत होती. पण हे काय, नेहमी स्वप्नात ती एकटी असायची, मग आज असा कोणीतरी तिच्यासोबत स्वप्नात का आला हे तिला कळेना. बहुतेक तारुण्यात पदार्पण केल्यानंतर होत असेल असं. आणि ती पुन्हा डोळे मिटून तेच स्वप्न आठवण्याचा प्रयत्न करत होती. आणि तिची आई तिला हाक मारत म्हणत होती, चंद्रा, अगं ये चंद्रा, अगं उठ की, अगं बघ सूर्य डोक्यावर आला, तरी पण तू अजून झोपलीस होय? ती रत्ना दोन वेळा येऊन गेली आणि तरी पण तू अजून झोपलेली आहे. अगं तुझ्या आईला जरा तरी हातभार लावशील की नाही? इतकी तरणी ताटी तू, आईच्या हाताखाली जरा केलंस तर काय बिघडेल गं? इतरांच्या पोरी किती कामं करतात, रोजगार मिळवून आणतात आणि तू मात्र बसून खातेस. तू म्हणजे ना नुसता खायला काळ आणि भुईला भार आहेस. अशा किती जणी आहे गं आपण घरात? फक्त चौघींचं खटलं आहे आपलं. तू, मी, आपली रंगी आणि तू उरावर आणून ठेवलेली गंगू. मग इतक्या हौसेनं जर ती गंगू आणली तर तिला दूध नको का? त्या रंगीला गवताचा भार आणायला जा म्हटलं तर हलतसुद्धा नाहीस. अगं पोटूशी आहे ती, तिला पोटभर खायला नको का? काल गवात आणून ठेवलं असतं तर आज तिचं भागलं नसतं का? आता इतक्या पावसात कुठं गवत आणायला जायचं सांग बरं? आता माझ्यावर उपकार कर आणि उठून तरी बस आणि गोणपाट तिकडं ठेव, नाहीतर भिजल. आणि ते पोत्यात दोन पायली ज्वारी आहे ती पण नीट ठेव. सगळी जमीन पाणी पिऊन पिऊन कशी फुगली बघ. आता पाणी पिऊन पिऊन उलटी करायला लागेल ती, म्हणजे जमिनीतून पाणी बाहेर यायला लागेल. मग काय करायचं, कुठे बसायचं आणि कुठं बूट टेकायचं असा प्रश्न पडेल. आणि रोजची ही नेहमीची आईची कटकट ऐकून चंद्रानं अंगावरची गोधडी आणखीनच डोक्यावर ओढली आणि झोपली.
तशी तिची आई आणखीनच पुढे आली आणि तिनं खसकन गोधडी ओढून घेतली आणि म्हणाली, बास झालं झोपणं. चंद्रा म्हणाली, आई झोपू दे ना, काय गं तू पण, कुठे तुला एक डझन मुली आहेत, एकुलती एक आहे ना मी. आणि आई म्हणाली, आणि त्या दोघींचं काय करू, आणि तुला तरी कुठं एक डझन आया आहेत, मग मला थोडा हातभार लाव की. आणि उठ गं चंद्रे, अंथरुणाखाली पाणी यायला लागलं, ते भिजलं ना तर वाळायचे नाहीत. आणि रात्री तुला म्हणाले होते ना, बाहेरच्या वलाण्याची कपडे आणून आत ठेव, पण आणली नाही. आणि बघ पहाटे पहाटेच पाऊस आला आणि सगळे भिजून गेले. आता आंघोळ केल्यावर घालायचं काय? आणि चंद्रा म्हणाली, आई गप की गं, तुला कुठं जायचं आहे सांग बरं, झोपू दे, आज दिवसभर पाऊस पडणार बघ. आई म्हणाली, अगं चांगलं तरी बोल, इतरांसाठी हा पाऊस चांगला असेल, पण आपल्यासारख्या रोज रोजगारासाठी चांगला नाही बघ. हाताला काम नाही मिळालं तर जगायचं कसं? आणि इतक्या पावसात कुठे काम मिळणार काय माहीत. आता सरपंचाच्या किंवा पाटलाच्या वाड्यात जाऊन घरातच काही दळण कांडण करायला मिळतं का ते बघितलं पाहिजे, कारण रानात सगळा चिखल झाला असेल. आता आईची अशी बडबड सुरू होती आणि चंद्रा मात्र अजूनही झोपली होती. मग भिजलेल्या काटक्यांपासून चूल पेटवण्याचा प्रयत्न करत आई म्हणाली, उद्या लग्न झाल्यावर अशी झोपून दाखव, मग तुझी पाठ थोपटते. तुझी आई खूप तालेवार लागून गेली ना, म्हणून इतका आराम करतेस. आणि इतक्यात पाऊसही उघडला आणि रत्ना तिसऱ्यांदा आली आणि म्हणाली, चंद्रा उठ की, आणि आज तरी येतेस की नाही? अगं भरपूर काम शिल्लक आहे, पगार पण चांगला आहे. चंद्रानं आता डोळे उघडले. झोपूनच तिने पाहिलं तसं रत्नाच्या पायाकडे तिचं लक्ष गेलं आणि ती म्हणाली, रत्ना अगं नवीन पट्ट्या घेतल्यास का? किती भारी आहेत. रत्ना म्हणाली, हो, आई मामाकडे गेलती तिकडून आणल्या, तुला घालायचं का? धर घाल, घडी मोड. आणि चंद्रा म्हणाली, आम्हाला तर कोणी काही घेतच नाही आणि आईला म्हटलं घे तरी घेत नाही.
आणि चंद्राची आई म्हणाली, आपल्याला कुणी नाही, एकही गणगोत नाही आणि कष्ट करून पोट भरायचं की तुझी हौस करत बसायचं, त्यात तू हातभार पण लावत नाही. ती रत्ना किती काम करते बघ. आता रत्ना चंद्रापेक्षा दोन वर्षांनी मोठी असलेली गावातलीच मुलगी होती. चंद्राची आणि रत्नाची घनिष्ठ मैत्री होती. मग चंद्रा म्हणाली, ठीक आहे, मी पण जाते कामाला रत्नासोबत आणि माझी माझी काम करणार आणि पट्ट्या घेणार. आई म्हणाली, तेवढं केलं तरी माझ्यावर उपकार होईल, आता उठ. मग चंद्रा उठली आणि चूळ भरायला घराच्या बाहेर आली. तिचं घर म्हणजे एक छोटंसं पत्र्याची झोपडी होती. तिथे फक्त चूल असायची आणि झोपायचं, बास एवढंच जागा होती. बाकी पाण्याचा ड्रम बाहेरच होता. पत्र्याच्या पलीकडे आंघोळीसाठी जुन्या साड्याचा पडदा लावून सोय केली होती. पाऊस पडून गेल्यामुळे सगळं वातावरण थंड होतं आणि चंद्रा बाहेर आली. तसं तिकडून बुलेटचा आवाज आला आणि तिच्यापासून थोड्या अंतरावर उभा राहून सरपंचाचा मुलगा दौलत म्हणाला, चंद्रा, हो म्हणतेस की नाही माझ्यासोबत झोपायला? का तुझी पण कस्तुरी करू? आणि खी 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 करत दात काढून हसायला लागला. तसा चंद्राला प्रचंड राग आला आणि तिनं खाली वाकून दगड उचलला आणि त्याच्या दिशेनं भिरकावला. त्यानं तो दगड हुकवला, पण त्याच्या बुलेटच्या गाडीच्या आरशावर जाऊन तो आपटला. आणि सरपंचाचा मुलगा दौलतनं त्या फुटलेल्या आरशातूनच चंद्राकडे रागात बघितलं आणि मनात म्हणाला, एक ना एक दिवस मीच तुला उजवणार आणि पहिल्यांदा अंगाखाली घेणार. आणि मिशीला पीळ देऊन तिथून निघून गेला. आणि पाठीमागून चंद्रा थुंकली आणि त्याला खूप रागात म्हणाली, तुझ्या आईची कस्तुरी कर, तुझ्या बहिणीची कस्तुरी कर आणि त्यांना घेऊन झोप, हलकट मेला. चंद्राची आई म्हणाली, पुन्हा दौलत आला होता का गं? चंद्रा म्हणाली, दुसरा कोण असणार? तुला सांगते आई, एक दिवशी त्याचा जीव माझ्या हातनंच जाणार. त्याचं मरण माझ्या हातात लिहिलं आहे. मसण्या कुठला.
आणि चंद्राची आई म्हणाली, चंद्रा नीट बोल. अगं कशाला मोठ्या लोकांच्या नादी लागायचं, आपल्याला ते झेपणार आहे का? अगं तो असंच सगळ्या मुलींची छेड काढत फिरतो आणि मला तर आता भ्या वाटतं बघ. तुला कुठे बाहेर पाठवावी तरी पंचायत, घरात ठेवावी तरी पंचायत. तरणी ताटी तू आणि तरणी ताटी पोरगी घरात ठेवायची म्हणजे घरात विस्तव ठेवल्यासारखं आहे. तुझ्यावर लक्ष ठेवणारं कोणीतरी पाहिजे की. म्हणून आता लवकर तुझं लग्न लावून देणार म्हणजे माझ्या जीवाचा घोर मिटला. तुझा नवरा तुझं रक्षण करल. आणि चंद्रा म्हणाली, आई माझं लग्न झालं की. तसं रत्ना आणि चंद्राच्या आईनं चकित होऊन तिच्याकडे पाहिलं आणि आई रागात म्हणाली, चंद्रा कुठं माती खाल्लीस, कोणावर लग्न केलं? आणि चंद्रानं तिचा लाडका उशाला ठेवलेला नवा नवकोरं करकरीत पात असलेला विळा घेतला आणि त्याला दाखवून म्हणाली, ह्यो बघ माझा नवरा, ह्योच माझं रक्षण करेल आणि यानंच एक दिवशी त्या दौलतचा गळा चिरणार. तसा आईनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, कसं व्हायचं हिचं? अगं अशानं आपल्याला गावात राहू द्यायचे नाहीत. आणि चंद्रा म्हणाली, त्याच्या बापाचं गाव आहे का? आणि आई, तो सारखा असं का म्हणतो गं, तुझी कस्तुरी करू का? नक्की काय भानगड आहे? आणि ती कस्तुरी अशी वेड्यासारखी का फिरते? तिला वेड कशामुळे लागलं मला सांग. मी तुला किती वेळा विचारलं या प्रश्नाचं उत्तर, पण तू सांगत नाहीस. तू काय लपवतेस माझ्यापासून? आज मला सांगच. आणि चंद्राचे प्रश्न ऐकून नेहमीच तिचे हे प्रश्न टाळणारी आई काळजीत पडली. आणि खरंच चंद्राची कस्तुरी झाली तर काय होईल या विचारानं तिच्या काळजाचा थरकाप उडाला. आता कोण आहे ही कस्तुरी आणि तुझी कस्तुरी करू का याचा अर्थ काय? आई का घाबरली? चंद्राच्या प्रश्नाचं उत्तर तिला मिळतील का? आणि कसा असेल एकंदरीत तिचा पुढचा प्रवास? आणि दौलत म्हटल्याप्रमाणे खरंच तिची कस्तुरी होईल का? तिच्या स्वप्नात येणारा तो कोण आहे? आणि तिचा विळा दौलतच्या नरडीचा घोट घेईल का? कथा खूपच इंटरेस्टेड होणार आहे आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि पहिला एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.